कोकण. तारकर्ली बीच कोकणला आपण आलेलो आहे आणि तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही दाखवतो सीन, जबरदस्त असा छान असा सीन, अथंग समुद्र आणि समुद्र किनाऱ्यावरती ते जो आनंद आहे, जे समुद्र किनाऱ्यावरती जे अनुभवायचे जे आनंद आहेत ते तुम्हाला मी आता लाईव्ह दाखवतोय. ते पाच सर्व समुद्र किनाऱ्यावरती छान असा आनंद घेत आहेत. संध्याकाळचा व्ह्यू आहे, खूप असा आनंद घेत आहेत. आपण सुद्धा.
नाही ना तिकडे बरं आहे का?
kokan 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 kokan.
आवाज आवाज आहे ना
वेगळा आवाज आहे. तुझ्या माईकला लावते.
हा ते
ते काय माईक आहे, चालू कर बंद कर.
तो याने ना
याला राहील.
हे चालू कर ना.
टाकला.
टाकला तर खपला तो.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, बालपणीचा प्रवास कोकण, चिरकुलाच्या घराचा कोकण. शांती आनंदाची नदीच वाही. अशी गर्द छाया कुठेच नाही. भक्तीची ओझर आहे कोकण.
आयुष्यामध्ये ना मित्रांनो, पैसे कमवून तर जायचं नाही. जय श्री महाकाल टूर्सला भेट द्या.
आवाजामुळे ते तो पण येत नसेल ना.
वरती घे ना.
वरती कुठे
मित्रांनो, masti wali basti घेऊन आलेले आहे जय श्री महाकाल टूर्स. तर लवकरात लवकर जय श्री महाकाल टूर्स युट्यूबवर सर्च करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन टूरचा आनंद घेण्याचा आनंद घ्या. आणि
सातच्या आरतीला लोक पळाली चौकात. सातच्या आरती चालू होणार आहे.
अरे
आपल्या इथे भव्य असं मंदिर आहे, तिथे आता सातची आरती चालू होणार आहे. आता आम्ही सातच्या आरतीला निघतोय. देवीची आरती आता 7 वाजता बरोबर चालू होणार आहे. अर्धा वेळ बाकी आहे. तर आता आम्ही निघतो आरतीला. आरतीचा अनुभव घेऊया. चलूया आपण मित्रांनो, बाय बाय.
बोल तू बोल.
बोल पडलो सावकाश, वारला पाणी. इथे ओटीची वेल आहे का भरतीची वेल आहे? समजत नाही. पण पाणी लय गरज आहे. 31 तारखेपासून पावसाला सुट्टी देणे ते आवाहन केले आम्ही सरकारला. तर 31 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातले जो पाऊस आहे तो
बघून बोल, इकडे बघून.
31 तारखेपासून पावसाने आता सुट्टी घ्यावी आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याची हे करावी, कारण 6 महिने झाले. 22 एप्रिल ते 30 ऑक्टोबर पाऊस आज भरपूर पडत आहे. पर्यटक नाराज होत आहेत. आपण म्हणतो येरे येरे पावसा, पण आता जारे जारे पावसा असं म्हणावं लागत आहे, कारण की बहुतांश लोकांचं, बहुतांश शेतकऱ्याचं महाराष्ट्रामध्ये भरपूर नुकसान होत आहे. तर मेघराजा, तू देखील समजू शकतोस, तुझी जेव्हा गरज असेल तेव्हा तू पड, पण आता कृपया तू रजा घ्यावी आणि पुढच्या वर्षी बरोबर 7 जून, 6 जून जी तुझी ठरलेली वेळ आहे त्या वेळेमध्ये महाराष्ट्रामध्ये आगमन कर, असं आम्ही जयश्री महाकाल टूर्सच्या माध्यमातून, masti wali basti या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करत आहोत.
आता एवढा पाणी भरपूर झाला आता आम्हाला.
जसं राहुल भाऊ बोलत होते की एवढी लस्सी बनवलेली आहे, पिणार कोण? तर आता ही लस्सी बनवलेली आहे, आता वेस्टेज तर जाणार नाही, पण ही लोकांसाठी उद्यासाठी राखीव ठेवण्यात येईल. आता आपण चाललोय रूमवर, बाकीच्या गोष्टी एक्सप्लोर करू. सकाळी आमची 6ची बस आहे. सकाळी लवकर उठून 4ला उठून, जर 4ला उठलो नाही तर मुक्काम मला तरी वाटतं सिंधुदुर्गमध्येच करावा लागणार आहे. म्हणजे
मित्रांनो, तुम्हाला कंटाळा येत असेल कारण की आता काळोख पडलेला आहे आणि ही माझी दुसरी लाईव्ह आहे. तर आपले नवीन नवीन स्पॉट राहतील किंवा काही ऍक्टिव्हिटीज राहतील त्या सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. शेवटी सातच्या आरतीला एकच माणूस राहिलाय चिन्ह. चालेल आम्हाला, तरी पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हे बघ.
काय
बाबा, असं आलं ना, आपलं एकदम हवा अशी आली जबरदस्त. केला नंतर गेला तो आला असेल याच्यामध्ये, पण एवढा परफेक्ट झाला. क्वालिटी थोडी आपली डल आहे.
बघूया पुढचा सामना कधी होतोय. 4 तारीख, 4 नोव्हेंबर 2025, ठीक 11 वाजता पुन्हा एकदा दापोली आणि तारकर्ली, मालवण, सिंधुदुर्ग दौऱ्यासाठी.
आणि आता आपण कुठे आहोत?
आता आपण आहोत तारकर्लीला, तारकर्ली बीच वर.
हो, masti wali basti घेऊन आलेली आहे जयश्री महाकाल टूर्स. जयश्री महाकाल टूर्स बोललं की स्वस्त स्वस्त फिरण्याचा आनंद, आपलं कोकण, त्याचबरोबर आपल्याला उज्जैन, ओंकारेश्वर दर्शन असे खूप छान असे पॅकेज घेऊन आलेले आहे. तर सर्वांनी
जाऊन आपल्या जय श्री महाकाल टूर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मस्तीवाल्या बस्ती चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मित्रांनो, तुमची साथ हीच आमची ओळख. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री महाकाल.
लोक पळाले.